ती मानसिकता विद्यार्थ्यांनी आपल्या दिमागातून काढून टाकावी. म्हणजे ज्या प्रकारे आपण एक वर्ष जी पिक्चर बनते तिला फक्त आपण 3 तासात आठवण करतो, आठवणीत ठेवतो, आणि इथं वर्षभर शिक्षण घेऊनही ते आपल्याला आपला अभ्यास जो आहे तो आपण आठवणीत ठेवू शकत नाही. याचं कारण म्हणजे कॉन्सन्ट्रेशन, त्याच्याकडे आपलं जे आहे लक्ष केंद्रीभूत करत नाही आणि त्याच्यामुळेच हा अशा प्रकारचा घोळ होतो. हा घोळ होऊ नये म्हणून तुम्ही त्याच्याकडे एकाग्रतेने लक्ष घालावे अशी माझी सर्व विद्यार्थ्यांना आणि पालकांना आवर्जून विनंती आहे की आपल्या पाल्याकडे लक्ष द्यावे, कारण त्याचं जे आर्किटेक्ट बनवण्याचं काम असते, त्याची जी जडणघडण बनवण्याचं काम असते नाही का, जसं कुंभार मातीला जसा आकार देतो तसं आई वडिलांचा ते कर्तव्य असते आणि त्या आकारातूनच नवीन पिढी, भावी पिढी आपल्याला दिसते इकडं. चला, हे तर झालं की बा एकदम सिरियस मॅटर, तुम्ही एवढं सिरियस वगैरे होऊ.